पक्षाच्या महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा सौ अनुजा सावळे पाटील यांनी मागील विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काम केलं. या घटनेची गंभीर दखल घेऊन पक्ष नेतृत्वाने त्यांना आज त्या ठिकाणी निष्कासित केलेलं आहे.
पाहिलं तर नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात. त्या ठिकाणी सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मनोज कायंदे यांना मिळाली आणि मनोज कायंदे यांच्या विरोधामध्ये अनुजाताई सावळे यांनी विरोधात काम केल्यामुळे तशी तक्रार जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, मनोज कायंदे आणि मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून अजितदादांकडे, रुपालीताई चाकणकर ज्या महिलांच्या जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्याकडे तेव्हाच केली होती. त्यांना तेव्हाच निष्कासित करण्यात आलेलं आहे. मात्र आज त्यांनी वर्तमानपत्रामध्ये आणि काही वाहिन्यांना राजीनामा देत आहे असं जे म्हटलेलं आहे, तर ॲक्च्युली त्यांना निष्कासित करण्यात आलेलं आहे. आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी गेल्या 15 वर्षापासून जिल्हाध्यक्ष आहेत आणि अनुजाताई 4 वर्षापासून जिल्हाध्यक्ष आहेत. 4 वर्ष आणि 15 वर्ष यामध्ये कुठलाच काही दोघांमध्ये वादविवाद नसताना आताच ॲडव्होकेट नाझीर काझीरोड व जिल्हाध्यक्ष यांच्यावर बिनबुडाचे आरोप करणं हे संयुक्तिक नाही आहे.